नमस्कार गुरुजी, आपण आज पंच्याहत्तरी काकांची सेलिब्रेट करतो. अं, मला सांगा, बहुतेक जण तर एक छोटीशी पार्टी ठेवतात किंवा पंच्याहत्तरीला तर मोठी पार्टी ठेवतात, पण इकडे ह्यांनी घरी छान पूजा मांडली. पूजेचं महत्त्व काय पंच्याहत्तरी पन्नाशीला? कारण हे तर माझी पन्नाशी उलटली, पण आम्ही काही तसं केलं नव्हतं. काय जरा सांगाल का त्याच्याबद्दल थोडं?
बरं, साधारणतः शास्त्राने जे सांगितलेले आहे किंवा निय नेमून दिलेलं आहे किंवा शास्त्राने जे शास्त्राचं जे दंडक आहे किंवा शास्त्राचं किंवा वेदांचं जे आशीर्वाद आहे ते काय आहे, तर शतायुर्वै पुरुषः, शंभर वर्ष आयुष्य. काही ज्योतिष ग्रंथामध्ये, काही पुरा प्राचीन ग्रंथामध्ये एकशे वीस वर्ष आयुष्य मा मानवाचं असं सांगितलेलं आहे. तसा विचार केला, शंभर वर्ष विचार केला तर पन्नास पन्नाशीला आपले आपले अर्धे आयुष्य पूर्ण करतो आपण. एकशे वीस विचार केला तर साधारण साठ वर्षाला आपण अर्धे आयुष्य आपलं पूर्ण करतो. तर ह्या पन्नाशीपासून पुढच्या प्रत्येक पाच पाच वर्षाला एक एक शांती सांगितलेली आहे. शांती तर पन्नास वर्षाच्या शांतीला वैष्णवी शांती नाव आहे. असं पुढचं एक एक शांतीचं नाव वेगवेगळं आहे. वारुणी आहे, उग्ररथ आहे, त्यानंतर भीमरथ आहे, ऐंद्रिय आहे, सहस्रचंद्र दर्शन आहे, ऐंशीव्या वर्षी केली जाते. असं प्रत्येक पाच वर्षाला शांती करावी. शांती म्हणजे काय, फक्त होम हवन करणे असं नाही आहे, एक प्रकारची उपासना आहे. याच्यामध्ये सत्व रजम तम अशा तिन्ही गुणां गुणांनी त्या तिन्ही गुणांचं त्या किंवा देवता मधील त्या तिन्ही गुणांचं उपासना केली जाते. पूजा करणे किंवा होम करणे आणि बलिदानादी विधी असे तिन्ही प्रकारची पूजा ह्या सगळ्या शांती विषयामध्ये असतात. तर त्याचं कारण असं आहे की साधारणतः पन्नास वर्षानंतर किंवा साठ वर्षानंतर, म्हणजे आपण जे अर्धे आयुष्य म्हणतो त्याच्यानंतर पुढचे जे आयुष्य आहे, आधी जर जे जसं आयुष्य जगलो आपण, म्हणजे तेजीमध्ये किंवा उत्साहामध्ये किंवा काय म्हणूया अंगात रग असते, त्याप्रमाणे पुढचं आयुष्य त्या तितक्या बलवत्तर किंवा बलवान पद्धतीने जगता येत नाही. तर ते प्राप्त व्हावं यासाठी एक परमेश्वराची उपासना आहे. बघ, आपण सगळ्यांनाच माहिती आहे, साधारण साठी नंतर काय म्हणूया एक शारीरिक शारीरिक थोडीशी काही क्ष शक्ती कमी होते, मानसिक शक्ती कमी होते, आर्थिक शक्ती पण कमी होते. आणि कारण कसं आहे, आत्तापर्यंत आपण कमवत असतो, साठीनंतर त्या त्वेषाने कमवू असं सांग सांगता येत नाही. काही लोक कमवत पण असतील, असं नाही की की साठीनंतर कोण कमवतच नाही असा विषय नाही आहे. पण नॉर्मली विचार केला तर साधारणतः साठीनंतर आपण केव्हा आपल्या नोकरी म्हणा किंवा व्यवसायातनं हळूहळू निवृत्त होतो.
त्याचं कारण हेच आहे की शरीर आपलं तितकं साथ देत नाही. त्यामुळे पुढचं जे आयुष्य आहे ते उत्तम किंवा दीर्घायुष्य चांगल्या पद्धतीने, चांगल्या शरीरयष्टीने, चांगल्या मानसिक शक्तीने जगता यावं. इथे विचार केला तर कोणीही अमर नाही आहे, म्हणजे कोणालाही अमरत्व नाहीच आहे. आता आपल्याला फक्त सप्त चिरंजीव हे फक्त अमर आहेत, म्हणजे त्यांना तसं आपल्याला शा आपलं शास्त्र सांगतं. त्यामुळे बाग कोणालाही सगळ्यांना एक ना एक दिवशी आपल्याला म्हणजे मृत्यू आपल्याला प्राप्त होणारच आहे. पण तोपर्यंत जे आयुष्य आहे कुठल्याही रोगराई विना किंवा कुठल्याही मानसिक दडपणाच्या विना किंवा कुठल्याही आर्थिक विवंचनेच्या विना चांगल्या पद्धतीने जगता यावं, ह्याला दीर्घायुष्य असं शास्त्रकारांनी किंवा आपल्या ज्येष्ठ लोकांनी सांगितलेलं आहे. आपण प्रत्येकाला आय आशीर्वाद देऊन टाकतो दीर्घायुष्य असतो म्हणजे काय तो अमर होतो असं नाही, पण जोपर्यंत आपलं आयुष्य आहे किंवा जोपर्यंत आपण जगणार आहोत, जे काय आपली आयुष्याची सीमा आहे तिथपर्यंत आपण चांगल्या पद्धतीने जगता यावं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि हे उत्तर काळात कमी कमी होतं म्हणून त्या गोष्टी प्राप्त करून घेणे, पुन्हा मानसिक शक्ती प्राप्त करून घेणे, शारीरिक शक्ती प्राप्त करून करून घेणे. आता तसा विचार केला तर व्यायाम करून आपण शरीर कमवू शकतो, पण ते कधी? तारुण्यात. त्याला एक सीमा आहे, तीस म्हणा, चाळीस म्हणा, पन्नाशीपर्यंत. साठीनंतर फार व्यायाम होत नाही किंवा किंबहुना व्यायामच होत नाही. त्यामुळे आपण चालण्याचा किंवा काही योगासनं, प्राणायाम इत्यादी व्यायाम करतो. तसं शरीर कमवण्याचा व्यायाम करणं शक्य होत नाही, किंबहुना ते अशक्यच आहे. त्यामुळे ते कसं कमवायचं तर ते परमेश्वराकडनं मागून कमवायचं. त्या त्याच्याशिवाय दुसरं कोण देणारा आपल्याला नाही आहे. आपण तसा विचार केला स सर्व काही देणारा तोच आहे. मानसिक शक्ती, शारीरिक शक्ती, आर्थिक शक्ती सर्व प्रकारचे देणारा आपल्याला एकमेव कोण असेल तर तो परमेश्वर आहे. त्याला कोणत्याही नावाने हाक मारा तुम्ही, विष्णू म्हणा, शंकर म्हणा, यज्ञ म्हणा किंवा अन्य काही म्हणा, दत्त म्हणा, तो आहे तो एक आहे. तुम्ही कोणत्या रूपाने उपासना करता त्या रूपाने तुम्हाला तो आशीर्वाद देत असतो. तुम्हाला तुम्हाला त्या प्रकारचं बल किंवा शक्ती किंवा काय म्हणूया एक स्थिरता तुम्हाला तो देत असतो. त्यामुळे परमेश्वराकडे केलेली प्रार्थना किंवा एक प्रकारची उपासना म्हणजे ह्या सगळ्या शांती आहेत असं समजायला हरकत नाही. आता शांती म्हटलं की नुसतं आपण यज्ञ चालू केलं आणि होम केला असं होतं का? नाही. जसं प्रत्येक गोष्टीला एक आधीच्या काही गोष्टी, नंतरच्या काही गोष्टी असतात. म्हणजे कोणतेही काम करत असताना पूर्वांग, उत्तरांग, तसं ह्याच्या अंगभूत पुण्याह वाचन, नंतर नवग्रहांची स्थापना, नवग्रहांची पूजा, नवग्रहांसाठी यज्ञ, त्यानंतर मुख्य देवतेचं यज्ञ, त्यानंतर बलिदान नावाचा विधी, त्यानंतर पूर्णाहुती, असे काही पूर्वांग उत्तरांग ह्या सगळ्या गोष्टी क्रमाने घडतात. ह्या संपूर्ण जे कार्यक्रम आहे त्याला शांती असं नाव आहे. फक्त यज्ञयाग किंवा होम करणे म्हणजे शांती नव्हे. ह्या सगळ्या गोष्टी मिळून जेव्हा ते पूर्ण होतं तेव्हा ते पूर्ण ते, ते कर्म किंवा ती शांत पूर्णत्वाला जाते, जाऊन पोचते. म्हणून आपण आज चार पाच वैदिक मंडळींना म्हणजे जे विद्वान लोक आहेत किंवा मंत्र जाणणारे आहेत त्यांना बोलवलं, त्यांच्याकडनं पण हे सगळं काम करून घेतलं.
त्यांना बोलवण्याचं कामच कारणच हे आहे की जी लोक मंत्र अध्ययन केलेले आहेत की जे लोक मंत्र शिकलेले आहेत त्या मंत्राने त्या देवतांची पूजा जेव्हा आपण करतो किंवा त्या मंत्राने त्या देवतांसाठी जेव्हा यज्ञ करतो, हवन करतो, तेव्हाच ते पोचू शकतं त्या देवतांपर्यंत. नाहीतर काय, एक गुरुजी पण पुरतात कोणत्याही कामाला, नाही का? बाकीचे घरातले आहेतच, सगळ्यांना हवनाला बसवलं आणि होम केला तर तसं पूर्ण होत नाही. कारण मंत्र म्हणून जेव्हा हवन करतो तेव्हाच त्या देवतांपर्यंत नेऊन पोचवण्याचं काम हा अग्नी करत असतो. मंत्र ही असं म्हणायला हरकत नाही, मंत्र ही निसर्गाची भाषा आहे. वेद जे आहेत ते निसर्गाची भाषा आहे. प्रत्येक निसर्गामध्ये प्रत्येक वस्तूची एक भाषा असते. तसं हे वेदमंत्र आहेत ते निसर्गाची किंवा त्या देवतांची भाषा आहे. त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये त्या मंत्रपूर्वक दिलेले असता त्यांना पोचतं. एक साधं उदाहरण बघितलं, समजा मला मराठी येत असेल आणि तुम्हाला जर दुसरी कुठली भाषा येत असेल तर तुम्हाला मराठी येत नसेल तर तुम्हाला बोललेलं कळणारच नाही. मग तुम्ही कसं काय माझी भावना समजून घेणार? साधी गोष्ट आहे. तसं देवतांची भाषा किंवा निसर्गाची भाषा कोणती आहे तर ते वेदांची भाषा आहे. त्यामुळे त्या वेदमंत्र शिकलेल्या लोकांना आपण बोलवतो आणि ते सगळं यज्ञयाग त्यांच्याकडनं संपन्न करून घेतो आणि नंतर त्यांच्या त्यांच्याकडनं आपण आशीर्वाद घेतो. ते वेदमंत्र जाणतात म्हणून आपण त्या ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतो. म्हणून ते ब्राह्मणसुद्धा तसे तशा पद्धतीचे पाहिजे, उत्तम शिक्षण घेतलेले, त्यातले ज्ञान तेवढंच नाही ते सत्पात्री पण असले पाहिजे. म्हणजे शुचिर्भूतता, आचारसंबंधता ह्याच गोष्टीसुद्धा त्या ब्राह्मणामध्ये पाहिजे. आणि तशा ब्राह्मणाकडून जेव्हा आपण एखादं काम करून घेतो किंवा एखादं काम करतो तेव्हा ती जिथे आपल्याला जे काही आपलं डेस्टिनेशन आहे किंवा जिथे आपण जाऊन पोचायला पाहिजे तिथे जाऊन पोचण्यास ते जास्त मदत होते किंवा जास्त सुकर होतं. अशा पद्धतीचं आज ह्यांचं वामनरावांचं आज ऐंद्री शांती इथे पार पडली आहे. अशाच पद्धतीने इत उत्तरोत्तर त्यांना दीर्घायुष्य मिळू दे आणि इतोप्यधिक त्यांच्याकडनं धर्मकार्य हे सगळं त्यांच्याकडनं घडू दे असं आशीर्वाद ब्राह्मणांनी दिलेले आहे. आपण पण देऊया. सर्व आलेले सुहृद मित्र बंधुवर्ग हे तर नंतर भेटणारच आहेत, ते पण देतील. अशा पद्धतीने त्यांना दीर्घायुष्य मिळू दे आपण असं प्रार्थना करूया.
गुरुजी, आपलं नाव सांगा आणि आपला मोबाईल नंबर सांगा, तुम्हाला कॉन्टॅक्ट करा कसं होऊ शकतो.
अरे बापरे. आनंद जगन्नाथ जोग नाव, mobile number nine seven six seven six four two eight two one, सत्त्याण्णव सदुसष्ट चौसष्ट अठ्ठावीस एकवीस.
आणि गुरुजी, तुम्ही पुण्यात असता का?
हां, मी पुण्यातच असतो.
धन्यवाद.
वियोग, धनधान्य, पशुक्षय आदि समस्त अरिष्ट निरसन अर्थम जन्मराशी सर्वसुख अवाप्ती धनधान्य अभिवृद्धी समस्त वृद्धि
वियोग, धनधान्य, पशुक्षय आदी समस्त अरिष्ट निरसन अर्थम जन्मलोक सर्व सुख अवाप्ती धनधान्य अभिवृद्धी.
आत्मभावरूपः
आमस्थाने किंचित् व्यावहारिकद्रव्यं स्वाहा नम इयं च वृद्धिः मातृ मातृपितामही प्रपितामही
अलङ्कृतः।
ओम भूर्भुवः जमाजन्माजमम् आवाहयामि.
ॐ देवी महानिरतिवन्दमानपितेव कृष्णं च ज्योतिः
<laughs>
शर्करा स्नानं समर्पयामि।
समर्पयामि। पयसा पञ्चामृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि।
हे बघा.
आचमनीयं समर्पयामि। ओम गन्धद्वारा
रक्तपुष्पाक्षरे भूमौ आवाहयामि. ओम
सर्वतीर्थानि
इदं मिश्रणमिलक्रमे त्रेधान दधे समूलमस्यागं करे. ह्या रुईच्या आहेत, हे पळस आहे, हे खैर आहे, नंतर आघाडा अपामार्ग, पिंपळ आहे, उंबर आहे आणि शमी आहे आणि दुर्वा आहे आणि दर्भ आहे. असे नऊ प्रकारचे समिध आहे.
ओम
घेऊन आणून ठेवायचे.
ओम
अधिदेवता प्रत्यदेवता सहिताभ्यः अमम् अंशतः सरी बलिं समर्पयामि. भो आदित्याय नवग्रह देवताः इमान् बलिं गृह्णीत मम सकल कुटुंबस्य परिवारस्य आयो क्षेमादि कर्तुयः वरदा भूतैर्बलिदानी आदित्याय नवग्रह देवताः प्रीयन्ताम्.
इन्द्रः पशूनामधिपतिः।
ॐ समुद्रादोर्मिरमधमागम् उदारदपागं शनासमृतत्वमानट घृतस्य नाम यज्ञयतस्य देवानामृतस्य नाभिः वयन्नाम प्रब्रवामा घृतेनास्मिन् यज्ञे धारयामानवोभिः उपब्रह्माचरणवच्छस्य मानञ्जनशृङ्गोमि द्यौर एतद चत्वारि शृङ्गात्रयोऽस्य पादा द्वे शीर्षे सप्तहस्तासो अस्य त्रिधाबद्धौ शवोरोरवीति महादेवो मर्त्यागम् आविवेश मूर्धानं दिवारतिं पृथिव्या वैश्वानरमृताय जातपत्नीं कविगं सम्राजपतिं रामासन्नापात्रं जनयन्त देवाः.
पुनस्वादित्या रुद्रावसवस्मिन्
पुनर्ब्रह्माणो
वसुनेधयज्ञैः घृतेन त्वन्दनवो वर्धयस्वत्याः सन्तु यजमानस्य कामाः.
यजमानस्य कामाः पूर्णापुनरापदा वस्ते विक्रीडावहैतमूर्जगं
पूर्णादर्विपदा प्रसुपूर्णा पुनरापदा वस्ते विक्रीडावह इदमूर्जगं कृत सप्तरे अग्ने समिध सप्तजिह्वा सप्तर्णे सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्रा सप्तधात्वायन्ति सप्तयोनि स्वाघृतेन स्वाहा.
सप्तप्रियाणि सप्तहोत्रा सप्तधात्वायजन्ति सप्तयो
अग्नये अग्नये वैश्वानराय रुद्रादित्येभ्यः शतक्रतवे सप्तपदे अग्नये चेदन्न मम पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै
पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति
सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अतो
पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति. अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठते.
अस्यामेव पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति प्रत्युत्तभ्यै स यत्वाय।
पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति प्रत्युत्तभ्यै
एक अग्नीला वाकून नमस्कार करा. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं हुताशन यद्धुतं त्वया देव परिपूर्णं तदस्तु मे.
मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं उदासीनं तदस्तु मे.
पुढे या. विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय मृत्युं मृत्योर्परेः बन्धाय द्वैतरो देवयानात् चक्षुष्मदे
मृत्योर्परेः बन्धायस्ते विश्वरो देवयानात् चक्षुष्मते
अक्षी अलक्ष्मीर्या यच्चदौस्त्यं मम म्हणा
अवलोकितम् आज्यम्.
मम गात्रेषु.
गात्रेषु अवस्त्रं तत्सर्वं क्षपयाज्यं च लक्ष्मीं पुष्टिं च वर्धय. हे तीळ, गूळ आणि दूध असं एकत्र केलेलं आहे आयुष्याच्या अभिवृद्धीसाठी.
हां.
दूध हे शक्तिदायक आहे, गुड हे स्नेह म्हणजे मधुरता वाढ-, वाढण्यासाठी, आणि तिल स्नेह म्हणजे प्रीतिभावन वाढण्यासाठी.
हो. बरोबर. हां. हां. बरोबर. हां.
हे तिन्ही थोडं थोडं प्यायचं आहे. मी सांगतो ते श्लोक म्हणा. म्हणा. सतिलम गुड संमिश्रम अंजली अर्धमितम पयः इंद्रकौशिकात वरम लब्ध्वा पिबामि आयुः विवृद्धये.
सतिलं गुड संमिश्रम अंजली अर्धमितं पयः इंद्रकौशिका वरं लब्ध्वा पितामि आयुः अभिवृद्धये विवृद्धये.
विवृद्धये. हा, दोन्ही घालू घ्या. त्यातला अर्ध प्या, अर्ध त्यांना द्यायचं काकांना.
भरून प्यायला तोंड लावून पी.
हा, तोंड लावूनच प्यायचं.
वरून ते तर म्हणलं वरून प्या.
तोंड तोंड लावून.
बघ
हा, पूर्ण. हा, बसा बसा, तुम्ही बसा.
बस बसून.
हा हा हा, थांबा, हा, हे घ्या, तुम्ही बसा, घाला. हा, सावकाश सावकाश सावकाश. थोडं कुंकू लावून घ्या बरं. ते हळद कुंकवाचं
टिकली पडली पडली टिकली
दुसरे लावून.
आहे आहे, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, बसा.
आताच पडली ते काढताना.
भरवायचं.
खाणं पण घेऊन जा.
हो हो, हा, बरोबर बरोबर, आठवण गेली, बरं झाला.
हा काका,
घ्या हो, खणा घ्या.
घ्या उखाणा घ्या.
घराला असते अंगण, अंगणात असते तुळस, वामनरावचं नाही झालं मला नाही आळस.
वा वा वा, वामनराव घेतील आता.
जळगावची कळी नागपूर संत्री विनीता माझे गृहमंत्री.
वा, बरोबर बरोबर, खाऊन टाका बस.
बरोबर.
आता दोन मिनटं बसा, खाऊन झालं की तुला संकल्प करूया आणि मग उठायला हरकत नाही.
हो चालेल.
हां, बाकी हार ते औक्षण ते करणार आहे हॉलवर दिवे बिवे.
हो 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 जीव्यांचं हो हो.
हां बस, उत्तम.
थोडं टेन्शनच आलं आता परत.
डोळ्यांना पाणी लावा.
पावती हा त्याच्यात नाही आहे दोन्ही.
पूर्वोच्चार्धवर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभतिथौ मम आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं मया आचरित ऐन्द्रीशांती कर्म अंगभूतम आयुष्य अभिवृद्धी अर्थम आत्मतोलित तोलित हां धान्य तुला परिमित द्रव्यम कुठे मठात देणार आहे.
मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं मया आचरित ऐंद्रियशांती कर्म अंगभूतम आयुष्य अभिवृद्धी अर्थम आत्म आत्मतोलित धान्य तुला परिमित द्रव्य
मठा स्वामी समर्थ.
अन्न छत्रेभ्यः यथावकाशं दास्ये.
अन्न छत्रेभ्यः यथावकाश दास्ये.
तेन श्री परमा परमेश्वर प्रीयताम संकल्प केलेला आहे.
अच्छा.
मी एक काहीतरी फुल वाहा, हळद कुंकू वाहा आणि तुला करा द्यायचं, उठायला हरकत नाही.
हां.
चला.
हळू हळू स्लो.
आपण सगळेजण टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करूया.
खूप छान.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला Subscribe करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.